निघालो बघा बेत करायला, कोंबड हुडकायला. आबाला बघा घेऊन चाललोय. आबा या पसंतीनंच कोंबडा आणायचा, किती बिन मोठा असू दे.
मका भरली. मका भरली कणकीत आणि चाललो बघा.
किती बिन मोठा घेऊ दे आबाच्या म्हणण्यानं. ए 600चा घेऊ दे ना 500चा घेऊ दे, पण आबाच्या म्हणण्यानं आणायचा.
चांगला कोंबडा घ्यायचा, रगेल झाड 2 किलो मटण पडलं पाहिजे.
एकासला बोलवायचा संध्याकाळी, व्यवस्थित कार्यक्रम करते गडी.
बेत रगेल झाड बनवायचं.
आणि आम्ही तिघच असतोय बेतला बरं का, एकाच चपूर खात नाही गडी, कामावर असतो या, सारखा कामावर असतो गडी, त्यामुळं काय टेन्शन नसतं या.
रस्त पण आले बाधा तुम्हाला काय सांगायचं तुम्हाला.
मग काय? अहो आपला भाव आहे तर सगळा आहे जिंदगीत, नाही काय त्याच्या आईला मेलं म्हणजे गेलं. खाऊन खाऊन पिऊन निवांत राहणे.
हा.
सगळं माळ ना माळ बघा कसं झालं या. ही रस्ता.
आता सगळं पांढरं शिपट झालंय, कुसळ मांदाई आली ती जकड बगल तकड कुसळ जायची.
मग काय सगळे प्रत्येक रानाने कोसळायची,
काय करायचं? मग काय
फुकाट कोसळायची फुकाट. चला मेंबर सरपंच चला, आईला धुरळाच केलाय खाताचा.
आज नाद करायचं नाही. किती कसे एक नंबर फार्मात आणली तुरी तर काय बघायचं काम नाही.
बघा ही सगळी माळाने सुद्धा बागा झालं, पहिले इकडे मोकळं पोसळ.
आणि अजून 10 वर्षात हे सगळं डेव्हलपमेंट होणार बघा.
माणसं यायला पहिले भेट होती बरं, आता इकडे ऊस लागले माळाला.
पुन्हा घर होणार काय ते सांग इकडं.
मग काय इकडे भ्यायला पहिले भेट होती.
आता ही 400-500 एकराचा पट्टा मोकळा, इकडे वस्त्या नाही त्या.
मग काय
पण आता दमादमान वस्त्या होणार पण 1, 2, 3 वर्षात वस्त्या होणार बघा.
बघा हे कसला ऊस आला या साईडला बघितला, माळाला ऊस आहे कसला आहे नुसता माळ भरीत ऊस आहे.
पाणी असल्यावर खात असल्यावर दगडात सुद्धा सोनं पिकतंय, दगडात सुद्धा.
आबा मग कसा आहे?
हो मग काय निवांत आहे आता.
आयला आपल्या जोडीला तोडच नाही बरं.
ए नाद करायचं नाही
ए ए मनात आलं तर काय बी करू शकतो आपण.
मग आपण हिकडली दुनिया इकडं उलटू शकतो या.
आईला असं बाबा सात पाहिजे.
मग
ए, पैसा कमी देऊ अगर जास्त देऊ एकामेकांना, पण सात येळेला सात पाहिजे संघ येणार पाहिजे गडी.
मग काय करा, रस्त लय खराब झाले, सगळं गच भरले गवतानं.
आणि आता आम्ही कुठं चाललोय माहिती का? बेंद वस्तीला चाललोय. आमचं पहिलं शेत होतं का तिकडं, त्या वस्ती तिकडं कोंबड्या कोंबडीला यायचं, तिकडं हुडकाय जायला लागतं या.
वर्षात अजून 1-2 वर्षानं आपण वरच पोल्ट्री टाकू र.
ए कोंबड्याची पोल्ट्रीच करू.
अजून 1, 2, 3 वर्ष गेली ना देशी कोंबड्याची पोल्ट्री करू आपण.
मग काय रगील झार नुसती हा.
मग काय
दिवस मावळा लागला बघा, सूर्य माग कसा दिसतोय मावळताना. सूर्य मावळा लागलाय बघा, ही माळाला असं निवांत.
काय जर्शी आहे त्या दगड बघेल दगड कशी मसरण जरशी आहे त्या दगडाला वडतील ती मार.
येड पण येड पण येड झाले ती.
काय?
<laughs> आत्ताची पोर तुम्हाला सांगतो कानात बेल्ट घालती ती आणि निवांत ते देखून किती जास्ती ती.
मग काय, हात मारले की ओस ओस घेत.
ए मोबाईल नाही इडी झाली ती पोर, कानात बेल्ट घालायची नाही का?
गाडी जरा दमान जाऊ शिस्तीनं, नाहीतर व्हिडिओच्या नादात गाडी पाडशील मला.
अरे आबा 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 आबा, मी ड्रायव्हर असताना कधी तुला धोका झालाय का उभ्या आयुष्यात?
ए नाही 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 नाही,
आता माझा 15 नोव्हेंबरला वाढदिवस आहे.
जंगी करायचा वाढदिवस
किती वर्ष पूर्ण होती तुम्हाला?
होते की 35.
35 पूर्ण होती ती.
हा,
35 वर्ष, अजून 45, 55, 65, अजून 30-35 वर्ष मला काय होत नाही. आईला ढिलं पडाय ना, व्यायाम करायचा कचकून.
दमान दमान जाऊ दे.
अरे आबा आला का तू दुनिया विश्वास ठेवू नको, पण ह्या बाबा विश्वास ठेवू, कधी धोका भेटणार नाही तुला.
अरे बाबा विश्वास पण एका वेळेला चुकून गाडी स्लिप झाली आणि दोघं आपटलं तर
चुकून आर चुकून बिकून म्हणायचंच नाही.
इकडे सगळं लय
ए किती बिन खाऊ दे,
इकडं लय सगळं आहे, गुडघे वर सगळं आहे.
गुडघे वर सगळं आहे बघा इकडं.
मला वाटतं एवढा टपका आहे, पुढं काय नसेल.
नाही नाही, सगळं मत्स्य करायचं, राखलेली सगळं आहे ती.
ही राखलेली सगळं आहे बहुतेक,
गेल्या वर्षी पेटवलं होतं, सगळं आलंय चांगलं, एक नंबर सगळं आलंय.
ही पेटलं होतं त्यामुळे चांगलं सगळं आले. गेल्या वर्षी बघा ही सगळं सगळं जळलं होतं सगळं.
खडतर प्रवास आहे आमच्या, आमच्या इकडे खडतर प्रवास आहे बघा. रस्त्याचं मग
काय रस्त सुद्धा नीट होईना ते राव, रस्त सुद्धा कोण दुरुस्त करणार राव, एखादं पडायचं काम आहे.
हे अजिबात नाही. हे तर माळाचा ड्रायव्हर लागतो या रोडला, शेतीतला ड्रायव्हर चालत नाही.
हा, आणि रस्ता असेल तर प्रगती आहे, कारण का लांब लोक मग वाहन येते ना.
हा.
काय वेगळंच माझी.
तर तुम्हाला मित्रांनो सांगतो, गाडी उभा करतो 2 मिनिटं. शी बघा, ही एकदम ही जी रस्ता आहे का, ही खवसपूर वरून येणार आहे, एकदम जुना रस्ता आहे का ना राबा?
जुना 1972 साली त्या दुष्काळामध्ये ही रस्ता पहिल्यांदा तयार झालाय.
ह्या रस्त्याने इष्टी पण जात होती पहिली,
पहिली जात होती, पण आता काय झाले राव, ही रस्ताच ओस पडलाय.
वस पडलाय, बंद केलाय.
अहो ही रस्ता झाला पाहिजे, कारण का आजकाल इकडे लोक भोंग्या करायला लागली ती, डेव्हलपमेंट करायला लागली ती. आणि ही जर आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्या मालाला जर मागणी असेल तरी रस्ता चांगला पाहिजे का नाही?
अजून एक 7 ते 8 वर्ष काळात ही माळ रान राहत नाही, प्युअर बाग आहे जमीन माळ.
नाही नाही नाही, प्युअर बागायत आता बघा रानात 10-10 गुंठ आले लोकांनी.
मग काय
जशी लोकसंख्या वाढेल तसं 10-10 गुंठ येतंय, लोक सगळी माळाला पळायला लागली ती.
तसं आहे माळ.
आणि घरकुल आली का घरकुल गावात जागा नाही तर माळाला येते बांधते ती. म्हणजे अजून 10-12 वर्षात इकडे एक पेट दिसणार तर त्या.
मग काय पर लय पटाय फटा मोकळा या.
लय पटा मोकळा, जकडं बघ.
आम्ही बारक्यापणी बघ भाऊ भाऊ ह्या जाग्याला थांबण्याचं कारण काय माहिती आहे का? ह्याच जाग्याला आम्ही इकडं अरे ह्याच्या पुढे जात होतो आपण, बारक्यापणी कुठवर जात होतो?
तुम्ही मसरी घेऊन हिंडवा येतो. टाक्याबद्दल जात होतो.
ते महादेवा देवळापर्यंत जात होतो.
महादेवा देवळाबद्दल आम्ही
त्या हापशाला पाणी पाजायचं. तुम्हाला सांगतो, हापसून पासा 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 माणसाला बिन पाणी देत आणि जनावराला बिन देत.
हा, किती प्या.
टाक्यावर.
पण हापसा असल्या दुष्काळ सुद्धा ती बंद पडत नव्हती.
छावण्या बसल्या होत्या, पण ती हापसा आटला नव्हता कधी सुद्धा.
हा, लांब सगळं इकडे येऊन तर भरपूर आहे ती.
महादेवाची कृपा होती हो.
किती बी खाऊ मासरानी, सगळं कमीच पडत नाही ती.
लहानपणीच दिवस लय भारी बघा, आणि जसं लहानपणी होतं का तसं.
म्हणून म्हणजे लहानपण दे ग देवा मुंगी साखरेचा रवा. <laughs> लहानपण पाहिजे हो. आता मोठे पण काय.
पण आबा तू कधी कधी पलटी मारतोस बरं का लागा तू.
ए, मी पलटी मारतो, तू पलटी मारतो.
नाही लागा आबा, तू माझा तुझ्यावर लय जीवा बरं. कधी कधी तू पलटी का बरं असं गोंग्या करतो कोणा लागा? माझा लागा पहिल्यापासून जीवा लागा तुझ्यावर.
नाही नाही, जीव नाही तुझा माझ्या.
लगा जीव असल्याशिवाय आता एवढ्या लांब कोंबडा आणायला चाललो का?
अरे मी ती मका भरू लागितली म्हणून तुम्हाला घेऊन आला.
आर पर थोडं काम केलं पर आणाय चाललो ना, सांग बरं.
आणायचं.
मग असं कोण आणते का सांग बरं?
मग कसं आहे माहितीये का, ईदवर जायला तर हातभर लोटलं म्हणजे लोक खाय द्यायची ती ना, कोण खाय देतंय?
काय लागा टोमना मारतोयस लागा.
मग?
तुझ्या लागा आयुष्य लागा टोमना मारण्यात चाललं तरी पण तुझं व्हाय जाय ना कोण आणताव. हा कर जाऊ इथनं माघारी सांग.
नको नको, बास चल.
नाही राहू दे, कोंबडा जाणार कॅन्सल.
चांगलं आहे. नाही नाही, का तुकडा आहे भाव, काय बिहालाय त्याला सांगा.
हे नसतं असं म्हणतंय बघा. आणि पुन्हा तुम्हाला सांगतो, हे छर फिरली हे जे हेच गाणं असतं या. काय करायचं आहे, जाऊ द्या. लगा पाखर बोलवा लागले काय आपल्याला?
पाकर सगळ्या माणी पैसे.
ए पाखर जायची मला या.
भेटत आहे का?
भय आफात. तुझ्या मसराची काय कमी पडत नाही.
जनावरच नाही ती.
तुझ्या मसराची काय कमी पडत नाही हे आता.
नाही नाही, इकडे पटाच्या पटार आहे इथं.
जिकडं बघल तिकडं. बरं आता मला एक सांग, एक घ्यायचा कोंबडा का दोन?
4-5 कोंबडे घेऊ.
लगा चकार का थोडं पाय पसरलं का तो पाक हातूर नाही बाहेरच चाललाच लागा.
मग गुण झाला पाहिजे का नाही?
<laughs> लगा 5 कोंबड्या 5-7 किलो भरते लागा, तेवढं खाऊन मरतोस का?
अरे आणून जाळे टाकू पुन्हा मग आठवड्यापर्यंत करू एकदा.
नाही, नाही, एक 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 घेऊ.
बर.
अरे पोरांचा फोन आलाय, पोरांचा फोन आलाय, मस्तचा फोन आलाय. हॅलो, चालत या, चालत. दिदी आले का? मग तिथं आले का? हा मग दिदी संग चालत या, मी इकडे वरच्या घरी बियंतातल्या घराकडे आलो या. हा चालत या दोघं तिघ जण मिळून, आणि सांडीतनं पलीकडून जावा, पाण्यात शिरू नका. हा चालतंय. पोरांचा फोन आलता, शाळा सुटली तर चल जाऊन येऊ लवकर.